भारतीय संविधान अमृत महोत्सव निमित्त समर्पित अकरावे राज्यस्तरीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोला द्वारा आयोजित वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या समग्र साहित्याचा प्रचार व प्रसार करण्याच्या उद्देशाने आयोजित विचार साहित्य संमेलन भारतीय संविधान अमृत महोत्सव निमित्त समर्पित अकरावे राज्यस्तरीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन शनिवार दिनांक अकरा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अकोल्यातील जानवर मंगल कार्यालय अकोला येथे संपन्न होणार असल्याची माहिती वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीच्या वतीने आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आले. या संमेलनाला मुख्य मार्गदर्शक आचार्य हरिभाऊ वरुळकर गुरुजी आजीवन ज्येष्ठ प्रचारक हे राहतील. तसेच संमेलन अध्यक्ष श्री श्यामसुंदरजी सोत्रर तसेच स्वागत अध्यक्ष श्री मंगेशदादा कराळे युवा उद्योजक अकोला हे असतील. पत्रकार परिषदेला वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर बरकट, स्वागत अध्यक्ष मंगेश कराळेसह वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी मंगेश अरुणराव कराळे, संचालक कराळे ज्वेलर्स अकोला. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोला प्रस्तुत अकरा बारा जानेवारी, स्थळ जानोरकर मंगल कार्यालय, रिंग रोड, अकोला. अकरावे राज्यस्तरीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन होणार आहे. तरी सर्व जे तुकडोजी महाराजांचे भक्त आहेत त्यांनी या साहित्याची जे साहित्य संमेलन होत आहे तर सर्वांनी याची कृपा करावी. म्हणजे जे साहित्य संमेलन हे हा जो दृष्टिकोन आहे की आज जे वेगवेगळे साहित्य आपल्या देशात प्रस्तुत आहे त्याच्यापैकी हे जे साहित्य आहे हे याच्यात भेसळ झालेली नाही. कुठल्या प्रकारचं वाङ्मय कुठून इथून तिथून आणून घेतलेलं नसून स्वयं तुकडोजी महाराजांनी प्रस्तुत केलेलं हे वाङ्मय आहे आणि त्या माध्यमातून जनसामान्यांना, शेतकऱ्यांना आणि प्रत्येक स्तरातील व्यक्तींना हे पूरक असल्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घेतला पाहिजे. कारण काळानुरूप ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या त्या गोष्टी पन्नास वर्ष पहिलेच तुकडोजी महाराजांनी ते प्रस्तुत केलेलं आहे. त्याच्याकरिता हे साहित्य संमेलनाचं आयोजन असून इथली जी समिती आहे, बरगट दादा, ज्या आणि सर्व समिती या दृष्टिकोनातून जे काम करत आहेत, तर सर्वांनी आता या काळाची गरज आहे की आपण त्यांना सहकार्य केले पाहिजे आणि हा जो कार्यक्रम दिवसेंदिवस कसा काय मोठा होईल याच्याकडे सर्वांनी वाटचाल केली. जय गुरु.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.